नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गुड मॉर्निंग. स्कॉटलंडमधली सकाळ, सकाळचे नऊ सव्वा नऊ वाजलेले आहेत. Argyll and Bute County Council या भागात स्कॉटलंडमध्ये आहे. ब्यूट हे आयलंड आहे आणि अर्जिल हे मेन लँडवर आहे, परंतु इकडे सगळे असे तलाव आहेत. तुम्हाला तलाव दिसत असेल समोर, लॉक म्हणतात यांना. या अशा तलावांच्या काठावर मी इथे उभा आहे. आता सकाळी नऊ साडेनऊ वाजलेले आहेत आणि हे स्कॉटलंडची नैसर्गिक संपदा बघा, जंगलं, डोंगर, शेती आणि शेतीमध्ये मुख्यत्वे मेंढ्या, शेळ्या आणि रेंडियर पण आहेत इकडे काही भागांमध्ये. गाई आहेत, गाई बैलाची शेती आणि ऑफकोर्स पोर्क डुकरांची पण शेती आहे. समोरचा डोंगर जो आहे तो तुम्ही बघू शकता, त्याच्या माथ्यावर बर्फ आहे डोंगरावर. मी जरा झूम करतो. स्नोफॉल झालेला आहे इकडे आजूबाजूला. रात्रीचं टेम्परेचर मायनस टू डिग्री होतं काल रात्री. आम्ही बाहेर निघालो होतो थोडंसं चालायला, तर temperature was minus two in this area. तर हे असं स्कॉटलंडचं सौंदर्य आहे. काही तलावांचे आणि इकडचे तिकडचे फोटो, व्हिडिओज मी शेअर करायचा प्रयत्न करेल. इकडे असं पाणी सतत वाहत असतं. तुम्ही उन्हाळ्यात जरी आलात तरी असं नैसर्गिक पाणी हे वाहतं आणि हे असं तलावांना जाऊन मिळतं गोडे पाणी. आणि तलाव हे समुद्राशी कनेक्टेड पण असतात, तर ते तलावाला भरती ओहोटी येत राहते. त्याचा देखील मी एक व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, भरतीमध्ये तलाव कसे असतात आणि ओहोटीचे कसे, तेही करेल. तर आता एवढं सौंदर्य सकाळचं तुमच्यासाठी पोस्ट करतो आहे. Hope you enjoy this. सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Take care, bye bye.